Marathi Industry व मराठी चित्रपट जे आहेत यामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चित्रपट जे आहेत ते येतच राहतात. तर त्यापैकीच एक विषय म्हणजे की जीवनपट. जीवनपट म्हणजे बायोग्राफी, चरित्र, जीवनचरित्र असं आपण म्हणू शकतो. तर अशाच एका विषयावरती एका नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा चित्रपट आहे बघा रघुवीर. या चित्रपटाची रिलीज डेट देखील कन्फर्म झालेली आहे. परंतु तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की रघुवीर हा चित्रपट नेमका कोणाच्या आयुष्यावरती आहे, कोणाचं जीवनचरित्र आहे? तर हा चित्रपट आहे बघा संत रामदास स्वामी यांच्या जीवनावरती. या चित्रपटाची रिलीज डेट जर सांगायला गेलं तर येत्या 23 ऑगस्टला हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. म्हणजे जवळपास एक 20 ते 23 दिवसाचा कालावधी सध्या बाकी आहे. तर या चित्रपटाचे नवीन पोस्टर देखील रिलीज झालेले आहे, ज्यामध्ये 23 ऑगस्ट ही रिलीज डेट सांगितलेली आहे. मग तुम्हाला हेही प्रश्न पडला असेल की या मूवीमध्ये संत रामदास स्वामी यांची भूमिका कोण साकारणार आहे? तर मराठमोळा अभिनेता विक्रम गायकवाड यामध्ये संत रामदास स्वामी यांची भूमिका जी आहे ते साकारणार आहे. तर मी तरी एक्सायटेड आहे, कारण की यावर्षीच आणखी एक चित्रपट स्वरगंधर्व सुधीर फडके हा देखील रिलीज झाला होता, जो की एक बायोग्राफी चित्रपट होता. त्याला तर तेवढा काही प्रेक्षकांनी रिस्पॉन्स दिला नाही. आता बघूयात या मूवीला कशा प्रकारचा रिस्पॉन्स भेटतो व कसा नाही. तर तुम्ही या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.